Brought to you by Skill Fantasy.
यहाँ है fair play assurance, quick game access और इजी ट्रांजैक्शन, 100% सिक्योर्ड और इंस्टेंट वन क्लिक विड्रॉल्स। Download करना तो बनता।
भारताने operation sindoor राबवत पाकिस्तानच्या 9 दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक केला. मात्र त्यानंतर तिळपापड झालेल्या पाकिस्तानने सीमेवरील भागात फायरिंग केली. नागरी भागातही पाकिस्तानने गोळीबार केला, तोफ गोळे डागले. भारताने प्रत्युत्तर दिल्यानंतरही पाकिस्तानची खुमखुमी काही कमी झाली नाही. काल रात्री तब्बल 15 ठिकाणी पाकिस्तानने ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानचा कोणत्या 15 ठिकाणांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न होता? भारतीय सैन्यानं हा हल्ला परतावून लावत पाकिस्तानमध्ये घुसून कसं बदला घेतला, रात्रभर सीमा भागात काय घडलं याचीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. पाकिस्तानने काल रात्री नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरील विविध ठिकाणी स्वार्म ड्रोन पाठवत हल्ल्याचा प्रयत्न केला. देशाच्या उत्तर आणि पश्चिम भागातील 15 शहरं आणि लष्करी ठिकाणांवर हल्ल्याचा पाकिस्तानचा प्रयत्न होता. अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथळा, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज अशा 15 ठिकाणांवर पाकिस्ताननं ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जम्मू, पठाणकोट आणि उधमपूरमधील लष्करी तळांनाही लक्ष्य करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न होता. मात्र भारतीय सैन्यानं पाकिस्तानचा हल्ला परतावून लावला. उरी, राजौरीसह अनेक भागात पाकिस्तानच्या फायरिंगलाही चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देत S-400 क्षेपणास्त्रांनी पाकिस्तानचे अवॅकलं आणि एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करून टाकली. पाकिस्तानचं 2 JF-17 आणि एक F-16 fighter jet भारतीय सैन्यानं पाडून टाकलं. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचा हवाई हल्ला परतवलाच, याशिवाय पाकिस्तानमध्ये घुसून प्रमुख शहरांवर प्रतिहल्ला केला. लाहोर, पेशावर, इस्लामाबादसह सियालकोटमध्ये हल्ले करत पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. कराची बंदराचंही भारताच्या हल्ल्यात मोठं नुकसान झालंय. जम्मूपासून भुजपर्यंत अनेक भागात काल रात्री पाकिस्तानकडून झालेले सगळे हल्ले परतवत पाकिस्तानला भारतानं धडा शिकवला. जैसलमेरच्या रामगड BSF कॅम्पवर आज सकाळीही पाकिस्तानकडून पुन्हा एकदा ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र भारतीय सैन्यानं ते ड्रोन देखील पाडून टाकलं. या कारवाईत L-17, Ju-23 मिमी, शिल्का सिस्टीम आणि इतर प्रगत काउंटर UAS उपकरणांचा वापर करत भारतानं पाकिस्तानचे मनसुबे उधळून लावले. या हल्ल्यामुळे भारतभर खबरदारी घेण्यात आली. श्रीनगर एअरपोर्ट पुढील आदेशापर्यंत बंद असेल. ड्रोन हल्ल्याची लक्षात घेता काल रात्री धर्मशालामध्ये सुरू असलेला पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील IPLची मॅच थांबवण्यात आली. काही वेळातच सुरक्षेच्या कारणास्तव स्टेडियम रिकामं करण्यात आलं. या हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर, जम्मू आणि राजौरी, पंजाबमधील अमृतसर आणि जालंधर, गुजरातमधील भुज आणि सीमेला लागून असलेल्या इतर भागात ब्लॅकआउट लागू करण्यात आला होता.
भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढत असल्यानं दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. शहरातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द करण्यात आल्यात. पंजाबमधील शाळा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चंदीगडमध्ये सायरन वाजवून नागरिकांना सावध केलं जात आहे. प्रशासनानं सर्व रहिवाशांना घरातच राहण्याचा आणि बाल्कनीसह मोकळ्या जागांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. या व्हिडिओत इथंच थांबूयात. भारत आणि पाकिस्तान युद्धासह महाराष्ट्रभरातील पॉलिटिकल अपडेटसाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.